यंदाची मुंबई मनपाची निवडणूक म्हणजे ठाकरेंच्या अस्तित्वाची लढाई आहे. मुंबईसारख्या देशातील अत्यंत महत्त्वाच्या शहराच्या सर्वात श्रीमंत मनपाची गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासूनची सत्ता कोणत्याही परिस्थितीत यंदाही कायम राखणं हे ठाकरेंचं एकमेव ध्येय. गेल्या निवडणुकांचे निकाल आणि बदललेली राजकीय समीकरणं पाहता ही लढाई अजिबातच सोपी नाहीये आणि म्हणूनच ठाकरे बंधूंनी ही लढाई एकत्र लढण्याचा निर्णय घेतलाय. पण स्थानिक पातळीवर आपल्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांमध्ये कोणत्याही कारणावरून नाराजी असू नये आणि याचा परिणाम निवडणुकीवर होऊ नये यासाठी Raj Thackeray ंनी आपल्या मनसैनिकांना अत्यंत महत्त्वाच्या सूचना केल्या. आपल्याला कोणत्याही परिस्थितीत मुंबई वाचवायची आहे, त्यामुळे सगळे मतभेद बाजूला सारून निवडणुकीत झोकून देऊन काम करा असा आणि यासह अनेक आदेश Raj Thackeray ंकडून मनसैनिकांना नुकतेच दिले गेले. हे आदेश कोणते आणि याचे अर्थ काय याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. तर मनसे प्रमुख Raj Thackeray ंनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांना अत्यंत महत्त्वपूर्ण असे आदेश दिले. बघा, मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आता शेवटचे दोन दिवस शिल्लक राहिले आणि याच पार्श्वभूमीवर आज सकाळपासून राजकीय पक्षांच्या उमेदवारी याद्या जाहीर होण्यास सुरुवात झाली आहे. पण मनसेकडून अद्यापही आपल्या एकही उमेदवाराचं नाव जाहीर करण्यात आलेलं नाहीये. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेप्रमाणेच मनसेने देखील आपल्या उमेदवारांना परस्पर एबी फॉर्म देऊन उमेदवारी अर्ज भरण्याच्या सूचना दिल्या आणि याच सगळ्या घाईत Raj Thackeray ंनी मुंबईत मेळावा घेत आपल्या पदाधिकारी आणि नेत्यांशी संवाद साधला. आपल्याला कोणत्याही परिस्थितीत मुंबई जिंकायची आहे, यंदाची निवडणूक ही आपल्या अस्तित्वाची लढाई आहे, त्यामुळे हे संकट ओळखा. आपल्याला कोणत्याही परिस्थितीत मुंबई वाचवायची आहे, त्यामुळे सगळे मतभेद बाजूला सारून निवडणुकीत झोकून देऊन काम करा असे आदेश Raj Thackeray ंनी आपल्या मनसैनिकांना दिले. कुणाला किती जागा मिळाल्या यामुळे नाराज होऊ नका. स्वार्थ मराठी माणसाच्या हितापुढे क्षुल्लक आहे. कुणाच्या वैयक्तिक स्वार्थाकडे देखील पाहू नका. मुंबई वाचवण्याची जबाबदारी आहे, दुसऱ्यांचे स्वप्न गाडण्यासाठी एकत्र व्हा असं आवाहन Raj Thackeray ंनी आपल्या मनसैनिकांना यावेळी केलंय. तसेच मुंबईवर आपला महापौर आणि सत्ता बनवण्याचं स्वप्न पाहणाऱ्या महायुतीला देखील यावेळी Raj Thackeray ंनी टार्गेट केलंय. इतकी वर्ष आपण सत्तेविना राहिलो पण आपल्या पक्षाचा दबदबा कमी झालेला नाहीये. आज भाजपकडे नरेंद्र मोदी आणि ईव्हीएम आहे आणि याच जीवावर ते माज करतायत. अशा प्रकारे सत्तेविना राहण्याचे प्रसंग देशाच्या इतिहासात अनेकदा आलेत. अनेकांना वाटतं की भाजपमध्ये गेलं तर फायदा होईल, पण भाजपमधील लोकांवर टांगती तलवार आहे, ही सगळी बसवलेली माणसं आहेत असं Raj Thackeray यावेळी म्हणाले. खरं तर महायुतीकडून राज ठाकरेंना आपल्यासोबत घेण्याचे सर्व प्रकारचे प्रयत्न झालेत आणि ते फसलेत. राज ठाकरेंनी आपले बंधू उद्धव ठाकरेंसह ठामपणे उभं राहत ही लढाई लढण्याचा निर्णय घेतलाय आणि त्यासाठी प्रचाराच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात वातावरण फिरवण्याचा देखील राज ठाकरेंचा प्लॅन दिसतोय. उद्धव ठाकरेंची परखड भूमिका आणि राज ठाकरेंची युनिक स्टाईल या माध्यमातून या प्रचाराला मोठी रंगत आणली जाईल असं म्हटलं जात आहे. शिवाय निवडणुकीच्या प्रचार सभेत मी अनेक गोष्टी काढणार आहे असं सांगत राज ठाकरेंनी आपल्या आक्रमक प्रचाराची हिंट देखील दिली आहे. ठाकरे बंधूंना एकत्र पाहण्यासाठी मुंबईसह महाराष्ट्रातील जनता गेल्या कित्येक वर्षापासून उत्सुक होती. यंदा अखेर ती वेळ आली आहे. प्रचाराची रणधुमाळी आता लवकरच सुरू होईल आणि या पुढील काही दिवसात मुंबईच्या मनपावर कोण सत्ता गाजवेल याचा एक स्पष्ट अंदाज आपल्याला येईल. निश्चितच या संपूर्ण घडामोडीकडे आपलं लक्ष असणार आहे आणि वेळोवेळी आपण या सगळ्या बातम्या जाणून घेणार आहोत. राज ठाकरेंच्या या आदेशांबद्दल आणि भूमिकेबद्दल तुमची मतं, प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटल्यास लाईक करायला विसरू नका.